नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. एखादा ठरून ठरवून विषारी अजेंडा म्हणजे फेक नॅरेटिव्ह कसं चालू जातं याचं फार ठसठशीत उदाहरण म्हणजे राजकीयदृष्ट्या तर आपण समजू शकतो, पण पत्रकारसुद्धा ह्याच्यामध्ये कसे पद्धतीनं वाहवत जातात किंवा ते किती ठरून ठरून विरोधी अजेंडा राबवतात. शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भामध्ये लोकसत्ता, मी यापूर्वी नाव घेतलेलं नव्हतं आणि काही जणांनी मला विचारलं की तुम्ही नाव का घेत नाही वर्तमान. नाव घेण्यामध्ये मला काही अडचण नाही, पण विनाकारण त्यांना जास्तीचं महत्त्व का द्यायचं म्हणून मी नाव घेत नव्हतं. ज्या वर्तमानपत्राचा खप आज अतिशय क्षुल्लक असा उरलेला आहे आणि हे ते वर्तमानपत्र रोज मी विकत घेऊन सांगतो बरं का, त्याच्या बाजूनं बोलणारे सुद्धा ते वर्तमानपत्र विकत घेत असतील असं नाही. लोकसत्ता वर्तमानपत्रानं शक्तीपीठ नव्हे सक्तीपीठ अशी एक मालिका लावली आणि ते कमी पडलं म्हणून की काय आज त्या मालिकेच्या अनुषंगानं म्हणून ठरवून ठरवून Congress चे आमदार असलेले सतेज पाटील यांचा एवढा मोठा लेख लावला. ह्यांना इतकंही तारतम्य आणि नैतिकता किंवा पत्रकारितेचा जो धर्म असतो तो शिल्लक राहिलेला नाही की जर तुम्हाला विरोध करायचा असेल, तुमच्या वर्तमानपत्राची जरी तशी भूमिका असेल तरी त्याच्या बाजूनं किमान मांडणी करणारा कोणाचं काहीतरी त्या जोडीनंच लावावं. आत्ता आजच्या रविवारच्या अंकामध्ये मी तुम्हाला तो अंक तर दाखवतोच दाखवतो, हा लेख आलेला आहे. तुम्ही जरूर हा लेख तुमच्यापैकी ज्यांना शक्य आहे तो मूळ वर्तमानपत्र विकत घेऊन वाचा. जनतेची शक्ती काढून घेणारा शक्तीपीठ मार्ग नकोच, सतेज पाटलांचा लेख ह्यांनी पण लावलेलं आहे. याच्या पूर्वीचं मी तुम्हाला सांगतो की 25 मेचा मागच्या रविवारचा अंक आहे, त्याच्यामध्ये समृद्धीची नशा अशा नावानं यांच्याकडेच लेख छापून आलेला आहे आणि त्याच्यामध्ये बाकी शक्तीपीठ आणि बाकी सगळं लिहिलेलं आहे. मी ते तुम्हाला सांगतो. खोटारडेपणा कसा आहे बघा आत्ताच्या सतेज पाटील यांच्या लेखामधला. सतेज पाटील असं म्हणतात की जेव्हा या समृद्धी महामार्गाचे जमीन अधिग्रहणाची अधिसूचना निघाली त्याच्या विरोधामध्ये लोक गेले आणि सरकारने, ऐका, लोकसभेमध्ये फटका बसल्यामुळे, कारण की लोकांनी यांच्या विरोधामध्ये कल दिला, ज्या भागातून हा समृद्धी महामार्ग जात आहे त्या सगळ्या लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा पराभव झाला, रत्नागिरीचा अपवाद वगळता, असं ह्यांनी दिलेलं आहे. ओके, ह्याच्यानंतर आता हे वाक्य सतेज पाटील यांच्या लेखातले, मी मनानं बोलतोय असं नाही. या पार्श्वभूमीवर 7 मार्च 2024 रोजी काढलेली अधिसूचना कोल्हापूर पुरती रद्द करून राजपत्र 25 ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध करण्यात आले.
आता तुम्ही काय म्हणणं पडलं तुमचं की हे रद्द केल्याचं प्रतिपद काय केलं माहितीये का? कोल्हापूर पुरता वगळून, म्हणजे कोल्हापूर जिल्ह्याची बाबतीमधले स्थगिती आहे, पण तोपर्यंत शक्तीपीठ महामार्ग होणार आहे हे त्याच्यात दिलेलं आहे आणि हे स्वतः सतेज पाटलांनी आपल्या लेखात कबूल केलंय. कोल्हापूरचा विषय 1-2 मिनिटं बाजूला ठेवू. मला सांगा, विधानसभा निवडणुकीच्या आधी राज्य सरकारने जे परिपत्रक जाहीर केलं होतं त्याच्यामध्ये कोल्हापूर वगळून हा शक्तीपीठ महामार्ग होणार आहे ना? लोकांनी ह्या सगळ्या जो प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीला निवडून दिलं, मग ह्याचा अर्थ काय घ्यायचा? सतेज पाटील यांच्या म्हणण्याप्रमाणे सर्वसामान्य जनतेने शक्तीपीठ महामार्गाला कोल्हापूरच्या हद्दीपर्यंत परवानगी दिली असा होतो की नाही? हे इतकं बदमाश आहेत किंवा ह्याच्यातलं एक वाक्य, 2 वर्षामध्ये फक्त 500 कोटी रुपयाचा महसूल गोळा झाला समृद्धीमधलं सांगतात आधीच. वास्तविक पाहता समृद्धीचा एक टप्पा अजूनही शिल्लक आहे शेवटचा. आत्ता म्हणजे येत्या 5 जूनपर्यंत काहीतरी तो पूर्ण होतोय, तो म्हणजे नागपूरपासून मुंबईपर्यंतचा पूर्ण टप्पा झाल्याच्या नंतर तुम्हाला तो काय संपूर्ण अर्थाने त्याचं तुम्हाला हिशोब सुरू करता येईल. तरीही आम्ही त्यांच्या अधिकाऱ्याकडे आत्ता हा Video करायच्या आधी व्यवस्थित चौकशी करून आकडा काढलेला आहे. आजपर्यंत त्या समृद्धी महामार्गावरती की जो अपूर्ण होता, टप्प्याटप्प्यानं पूर्ण झाला, तरीही समृद्धी महामार्गाने टप्पा पूर्ण व्हायच्या आतमध्ये 1440 पेक्षा जास्त कोटी रुपयांची टोलमधून वसुली केली आहे, जेव्हा की हा आकडा फक्त 500 कोटीचा सतेज पाटील आपल्या लेखात सांगतात. किती खोटा प्रचार हे लोक करतात बघा. दुसरा एक मुद्दा त्यांनी मांडलेला आहे की नागपूरपासून गोव्यामध्ये जायला 2 महामार्ग उपलब्ध असताना तिसरा कशाला पाहिजे? आता 2 मधलं खोटारडेपणा कसा आहे बघा. एक मार्ग हे काय सांगतात, वर्ध्यापासून सुरू करायचा, यवतमाळ, नांदेड, त्याच्यानंतर लातूर आणि परत तुळजापूरला आणायचं. आणि दुसरा मार्ग सांगताना काय सांगायचा, तोच मार्ग अकोल्या मार्गे, त्याच्यानंतर जालन्यामधून घ्यायचा, जालन्यामधून तुम्हाला बीडमध्ये यायचं, बीडमधून परत तुळजापूरला यायचं. काहीच नाही, फक्त एक थोडासा त्याच्यामध्ये फरक केला. पहिला टप्पा तोच आहे, नंतर तुळजापूरपासून पुढचा टप्पा तोच आहे. हे सांगतात की 2 मार्ग उपलब्ध आहेत. आत्ताच्या सध्याच्या स्थितीमध्ये सतेज पाटलाचाच खोटारडेपणा सांगतो मी. नागपूरपासून तिथपर्यंत जायला फक्त 12 तास लागतात. आणि पुढचं त्यांचं वाक्य लेखातलं की नवीन मार्ग वेळेची कुठलीच बचत करत नसताना, वाक्य आहे त्याच्यातलं, मग कशासाठी पाहिजे?
खरं तर जे कोणी तुमच्यापैकी मी सांगतोय म्हणून पण विश्वास ठेवू नका. आत्ताचा जो समृद्धी मार्ग आहे, इलेव्हेटेड म्हणजे उन्नत मार्ग ज्याला म्हणतात, या सगळ्या मार्गांचं वैशिष्ट्य असं आहे की ह्यांची रचना ही सुरुवातपासून शेवटपर्यंतचा जो बिंदू असतो त्याच्यामध्ये कुठेही अडथळा नाही. कुठल्याही गावाला उतरायचं असेल तर एक वळण रस्ता दिलेला असतो, त्याच्यापासून ते वाहन बाजूला जातं, बाकीचं वाहन कंटिन्यू पुढे चाललेलंच आहे. सध्याच्या महामार्गांवरती असं काही नाहीये. हा जो खोटारडेपणा सतेज पाटील करतायत, नागपूरपासून गोव्याला जाताना जे कुठले रस्ते उपलब्ध आहेत त्या सगळ्या रस्ते हे जुन्या पद्धतीचे आहेत. या सगळ्या रस्त्यांवरती वेगवेगळे अडथळे आहेत. या सगळ्या रस्त्यांमुळे पुरेशी गती प्राप्त होऊ शकत नाही आणि विना अडथळा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणापर्यंत माल वाहतूक असो किंवा बाकीच काही जाता येत नाही. इलेव्हेटेड सगळ्या मार्गांचं वैशिष्ट्य हे आहे की त्याच्यामध्ये कुठलंच गाव लागत नाही, त्या मार्गावरती कुठलाच अडथळा त्या मार्गावरती आणला जात नाही. जनावरांना त्याच्यामध्ये प्रवेश दिलेला नसतो, दुचाकी वाहनांना प्रवेश दिलेला नसतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक एका बिंदूपासून दुसऱ्या बिंदूपर्यंत निर्धोक व्हावी हा सगळा प्रयत्न केलेला आहे आणि हे शास्त्रशुद्धरित्या केलेलं आहे. त्याच्यासाठी वेगळी किंमत मोजायला तयार आहे. समृद्धीचा टप्पा पूर्ण झालेला नसताना सुद्धा लोकांनी 1400 कोटी प्लस टॅक्स त्याच्यावर भरलेला आहे. अजून टप्पा पूर्ण झालेला नाही आणि हे किती खोटारडे प्रचार करतायत. दुसरा एक लेख आहे, समृद्धीची नशा. याच लोकसत्तांनी मागच्या रविवारी, दर रविवारी ह्यांना काय त्या महामार्गांच्या विरोधातली नशा चढते मला माहिती नाही, किंवा जे काही सगळे त्याच्यातले संबंधित घटक आहेत त्यांच्यापर्यंत पुरेसा माल न पोहोचल्यामुळे, नुसतंच पाणी प्यावं लागल्यामुळे त्यांनाच नशा जी चढलेली आहे विरोधाची, त्या नशेतून ह्यांना हे दिसतंय, माहिती नाही मला. बिडकीन परिसरातलं वर्णन पत्रकारांनी केलेलं आहे. बिडकीनमध्ये खरं त्या दोन्ही रस्त्यांचा काही संबंध नाही, समृद्धीचाही काही संबंध नाही, शक्तीपीठचाही काही संबंध नाही, पण यांच्या डोक्यात ते घुसलेले ना. शेंद्रा बिडकीन ती जी त्या इंडस्ट्रीयल म्हणजे ह्याच्या संदर्भात जी जमीन अधिग्रहण झाले त्याच्या विरोधात हे लिहित आहेत. हे खरं तर संपूर्ण Maharashtra भर, भारत सोडून द्या, आणि हे आधीपासून झालेलं, Congress च्या काळापासून झालेले. या पत्रकारांना बाकीच्यांना लाज वाटायला पाहिजे की किमान आता नवीन अधिग्रहणामध्ये शेतकऱ्यांच्या हातामध्ये पैसे तरी पडलेले, जुनं Congress च्या काळातल्या अधिग्रहणामध्ये पैसे मिळत नव्हते आणि ही सगळी अधिग्रहित केलेली जमीन 2/3 जमीन रिकामी, वारंवार आम्ही सांगायला लागलो सरकारने अधिग्रहित केलेली. सतेज पाटील खोटारडेपणानं लिहितात की बाबा ह्या नवीन ह्याच्यामध्ये शेतकऱ्याला विचारल्याशिवाय त्याच्या रस्त्या ह्याच्यातून अधिग्रहण करता येत नाही, कायदाच नाही येत असा. जमीन अधिग्रहण कायद्यामध्ये नेहरूंनी जी खुट्टी मारून ठेवलेली आहे शेड्यूल 9, घटना दुरुस्ती जी सगळ्यात पहिली केलेली 1951ला, त्याच्यामध्ये अजून काही बदल झालेला नाहीये. कुठलीही शेत जमीन ही शेतकऱ्याला विचारल्याचा काही संबंधच नाही, सरकार कधी अधिग्रहित करू शकतं ते.
ह्या जो मुद्दा आहे, हे जे खोटारडेपणा करता आहेत आणि त्याच्याकडं पैसा आल्याच्या नंतर तो कसं काय व्याजानं पैसे दिले, ती पतपेढी कशी बुडवली, फॉर्च्युनर गाड्यांची धूळ कशी उडाली, एक 2-4 कुटुंबांची नावं घेऊन, आणि त्याच्यामध्ये पुढचं एक वाक्य म्हणजे यांचा खोटारडेपणा बघा कसा आहे ते, ज्यांनी जमीन विकली म्हणून, पुढचं वाक्य ऐका, पुन्हा दुसरीकडे शेती घेतली किंवा, आता हे कसं मुद्दाम बौद्धिक धूळ चारायची, डोळ्यात फेकायची, किंवा व्यवसाय सुरू केले, त्यातील काही जण अगदी 20 वर्ष पुढे गेले. हेच सांगतायत बरं. बिडकीन परिसरात ज्या लोकांना जमीन अधिग्रहणाचे पैसे आले त्याच्यातले काही जण ज्यांनी दुसरा व्यवसाय केला, दुसरी जमीन हे अर्धवट सांगतायत वाक्य ते, दुसरा व्यवसाय सुरू केला ते 20 वर्ष पुढे गेले, ह्याच लेखातलं वाक्य. मग तुला ते कोणी दिसले नाही, तुला फक्त ज्यांनी पैसा बाई बाटलीमध्ये घातला त्याचंच उदाहरण मोठे करून सांगायचे, ज्यांनी पतपेढ्यामध्ये पैसा घालून पतपेढ्या बुडवल्या तेच नेमके उदाहरणं सांगायचे. शहरामधल्या एखाद्या माणसाला पैसा मिळाला आणि त्यानं कुठं बाई बाटलीत घातला त्याचं तुम्ही उदाहरण सांगता का कधी? आणि त्याच्यावरून तुम्ही सांगता फक्त शहरी माणसाला अक्कल आहे पैशाचं नियोजन कसं करावं आणि ग्रामीण भागातल्या लोकांना अक्कल नाही. शक्तीपीठ महामार्गाचं वस्तुस्थिती ही आहे की त्या कोल्हापूर भागामध्ये जो त्यांना रेट दर अपेक्षित आहे तेवढा दिला गेलेला नाही म्हणून असंतोष आहे. त्यांच्या अपेक्षेपेक्षा जास्त थोडा जरी दर मिळाला ना, तुम्हाला मी सांगतो लोक रांगा लावून म्हणतील त्या कोल्हापूरमध्ये सुद्धा आमच्या जमिनी घ्या. विधानसभेमध्येच देवेंद्र फडणवीस यांनी 1000 कोल्हापूरमधल्या शेतकऱ्यांच्या सह्याचं ते हे दाखवलेलं आहे की यांनी परवानगी नाही, याची तयारी आहे आमच्या जमिनी द्यायची शक्तीपीठ महामार्गासाठी म्हणून. हा ठरवून ठरवून अजेंडा चालवलाय, हे ठरवून ठरवून सगळं चालू आहे हे स्पष्टपणे दिसतं आहे. अशा पद्धतीची ही जी पूर्वग्रह दूषित जे आहेत आणि लोकांची दिशाभूल करणे, कुठल्याही विकासाचे प्रकल्प हे सर्वसामान्य जनतेच्यासाठीच असतात. हां, त्याच्यातला तुम्ही गैरव्यवहार असो किंवा बाकीच्या गोष्टी असो ह्याच्याबद्दल जरूर हे करा, तो काहीच मुद्दा नाहीये. पण आत्ता सुद्धा समृद्धी महामार्ग तुमच्याच काळामध्ये, महाविकास आघाडीच्या काळामध्ये रखडला. शेवटचा टप्पा त्याचा पूर्ण व्हायला आता हे नवीन सरकार येऊन 2 ते 3 वर्ष या सरकारला आता होत आहेत आणि तो टप्पा जूनमध्ये पूर्ण सुद्धा होतो आहे. जर आताही कोल्हापूरचं जाऊ द्या बाजूला ठेवूयात आपण थोड्या वेळासाठी, आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये नागपूरपासून तासगावपर्यंत म्हणजे कोल्हापूरच्या सीमेपर्यंत सांगलीपर्यंतच्या शक्तीपीठ महामार्गाच्या ह्याच्यामध्ये अडथळे जवळपास नष्ट झालेले आहेत. प्रत्यक्ष हा प्रकल्प चालू होऊन कार्यान्वित व्हायला जर लवकरात लवकर झाला तर लोकांचे पैसे वाचतील, म्हणजे सरकारचे पैसे सगळे वाचतील, त्याच्यावरून लवकरात लवकर वाहतूक सुरू होईल आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यावरून कर संकलन पण लवकरात लवकर होईल.
हे जे सगळे पूर्वग्रह दूषित अशा पद्धतीने ह्याच्याकडे बघतायत, काही दिवसानंतर तुम्हाला हेच लोक ह्याचे गुणगान गाताना दिसतील किंवा हे त्याच्यावरती प्रवास करताना दिसतील. म्हणून म्हणतो की हे जे सगळे विरोध करणारे आहेत ना, ते सगळे शोधून ठेवा आणि ह्यांना चुकूनही उद्या शक्तीपीठ महामार्गावरती यांची गाडी चालू देऊ नका. इथेच थांबूया. धन्यवाद.